नमस्कार. पुरण वाटण्याची अजिबात गरज पडणार नाही, इतकी सोपी आणि जशी पाट्यावर चव येते पुरण वाटण्याला तशीच या पुरणपोळीला चव येते, जशी पाट्यावर आपण वाटून बनवतो. आता काय करायचं, पाव किलो चणाडाळ दोन तास भिजवून घ्यायची, कुकरला लावून तीन शिट्ट्या करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला पाव किलो गूळ घालून चांगली ती आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं ते आणि मग सुकल्यानंतर त्याच्यामध्ये वेलची पूड वगैरे घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि कणिक फक्त मस्त नरम मळून घ्यायची, अर्धा तास भिजायला ठेवायची. त्यामध्ये मी केसरचं पाणी घातलेलं आहे, हळद न घालता एकदा केसरचं पाणी तुम्ही घालून बघा, मस्त पुरणपोळ्या होतात. आणि चांगलं पुरण गच्च भरून बघा पुरणपोळी लाटून घ्यायची, भरगच्च पुरण भरलेली पुरणपोळी अतिशय मऊसूद होते. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही जर पाट्यावरची पुरणपोळी खाल्लेली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.